शिवसेना शिंदे गटाचे अ, जे आपल्या मंत्री आहेत दादा भुसे यांनी काल इथेच नारळ फोडला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की अ, येवल्यामध्ये अ, भुगा फडकणार. कसं हे समीकरण आहे?
असं आहे की आता वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये जरी स- अ, राज्यामध्ये आणि देशामध्ये आम्ही एकत्र जरी असलो तरी नगरपालिका आणि येणाऱ्या बाकीच्या निवडणुकामध्ये जे आहे सर्व पक्षांची आपापल्या पद्धतीने जी ताकद आहे त्या त्या पद्धतीने ते सगळेजण लढत आहेत. आता येवल्यामध्ये जर बघितलं तर अ, राष्ट्रवादी काँग्रेस, बी जे पी आणि आर पी आय अशी युती झालेली आहे आणि म्हणून जे आहे शिवसेना आणि बाकीचे जे आहे ते वेगळे लढत आहेत. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवल्या नगरीचा, येवला तालुक्याचा प्रचंड प्रमाणामध्ये जो आहे विकास जो आहे आज गेले अनेक वर्ष आपण केलेला आहे आणि अ, लोकांना जे आहे विकासाचं महत्त्व पटलेलं आहे आणि त्यामुळे विकासाच्या बरोबर राहण्याचा मानस जो आहे येवलेकरांनी ठेवलेला असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाचा दृष्टिकोन जो माणूस पुढे घेऊन जातो त्याच्या बरोबरीने राहायचा निर्णय जो त्या येवलेकरांनी घेतलाय तोच निर्णय जो आहे येत्या नगरपालिकेमध्ये होणार आहे.